मस्त अशी हिरवीगार शेपूची भाजी मूग डाळ घालून आपण बनवलेली आहे. नमस्कार, मी स्वाती, सोनाक्षी व्हेज रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. बघा, आता आपण इथं एक अख्खी जोडी शेपूची भाजी हिरवीगार अशी ताजी ताजी घेतलेली आहे. स्वच्छ निवडून घेतली. पावसाळ्याच्या दिवसामध्ये स्वच्छ निवडून घ्यायची आणि बघू शकता आता ही शेपूची भाजी आपल्याला धुवून घ्यायची आहे. तोपर्यंत आता आपण मूगडाळ भिजत घालणार आहे. मी मूगडाळ घालून बनवणार आहे. खूप सुंदर लागते, झटपट होते. मी अंदाजानेच एखादी वाटी असेल ही मूगडाळ. आता आपली शेपूची भाजी धुयेपर्यंत, कट करेपर्यंत आपली मूगडाळ मस्त छान अशी भिजून येईल. आता ही 3 ते 4 पाण्याने मी स्वच्छ धुणार आहे, कारण पावसाळ्याच्या दिवसामध्ये खूप अशी माती लागलेली असते. मी आता 3 ते 4 पाण्याने स्वच्छ धुवून घेतली, चाळणीमध्ये नितळत ठेवली होती. आता मस्त अशी बारीक कट करून घ्यायची आहे. आणि शेपूची भाजी अशी ताजे ताजे आणल्यानंतर तुम्ही नक्की करून बघा, इतकी चव वाढते शेपूच्या भाजीची, टेस्टी पण लागते, शिजायलाही अगदी पटकन होते आणि चवीमध्ये तर खूप फरक पडतो. आणि फ्रीजमध्ये आपण 3 ते 4 दिवस जर ठेवली शेपूची भाजी तर चवीमध्येही फरक पडतो. म्हणून तुम्ही पालेभाजी लगेच आणल्या आणल्या पहिल्या ज्या दिवशी आणतो त्या दिवशी नाही झाली तर दुसऱ्या दिवशी लगेच बनवा. आता बघा, इथं हिरवी मिरची घेतलेली आहे, मी ह्या प्रकारे कट करून घेतली. लसूण खूप सारा घेतलेला आहे आणि हिरवी मिरची फिक्की आहे, मी थोडी जास्तच घेतलेली आहे, कारण आपल्या शेपूच्या भाजीमध्ये मूगडाळसुद्धा पडणार आहे, म्हणजे आपली भाजी थोडी जास्तच होणार आहे. आता बघा, गॅसवर कढई ठेवलेली आहे, गॅस चालू केलेला आहे. त्यानंतर 2 ते 3 पडी मी तेल घातलेलं आहे. आता मी लसूण ठेचून घेतलेला नाही, तुम्हाला ठेचून घालायचा तुम्ही घालू शकता. मी थोडंसं जिरं टाकून बघितलं, तेल तापलं का. आता बघा, तेल तापल्यानंतर मी जिरं मोहरी टाकलेलं आहे आणि फोडणी अशी खमंग बसायला पाहिजे. आणि बघू शकता आता मस्त असं जिरं मोहरी तडतडल्यानंतर मी खूप सारा लसूण घेतलेला होता. पालेभाजीमध्ये लसूण मला खूप आवडतो, छान लागतो, तुम्ही पण नक्की ट्राय करा. लसूण छान असा गुलाबी रंगावर झाल्यानंतर हिरवी मिरची कट करून घेतलेली टाकून घेतली. तुम्ही बारीकही कट करू शकता, मला ह्या प्रकारे आवडते म्हणून मी ह्या प्रकारे कट करून घेतली. आता मूगडाळ घालून घेतली. बघा, थोडीशी मूगडाळ तेलामध्ये परतवल्यानंतर मूगडाळीला पण चव छान येते. आता थोडीशी मूगडाळ परतवल्यानंतर 1 चम्मच मी इथं हळद पावडर घातली आणि हळद पावडरसुद्धा छान अशी परतवून घ्यायची. आणि त्यानंतर आता आपली पूर्ण शेपूची भाजी कट केलेली ती आता पूर्ण मी कढईमध्ये टाकून घेतली आणि अतिशय अप्रतिम चवीची ही शेपूची भाजी झटपट होते आणि खूप सुंदर लागते. ज्वारीच्या भाकरीसोबत तर खूप सुंदर लागते.
तुम्हाला चपातीसोबत, बाजरीच्या भाकरीसोबत खायची कशी आवडते मला नक्की कमेंटमध्ये सांगा. मला तर ज्वारीच्या भाकरीसोबत खूप आवडते. आणि मस्त असे बघा आता परतवून घ्यायची तिला. आणि मी पालेभाजी अशा दोन सराटींनीच परतवती, म्हणजे हिला उलथणीही म्हणतात, आम्ही सराटाच म्हणतो. आता चवीनुसार मीठ टाकलेलं आहे, मीठ साईडलाच पडलेलं आहे माझ्याकडून. आणि आता बघू शकता आता मस्त एकदा परत परतवून घ्यायची भाजी छान अशी. अगदी झटपट ही भाजी होते, खूप सुंदरसुद्धा लागते खायला पण. आणि मस्त अशी पटपट आता तिला हलवून घ्यायची आहे. आपल्याला सगळं मीठ पूर्ण भाजीमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आणि माझी रेसिपी जर तुम्हाला मनापासून खरोखर आवडत असेल तर मोठ्या मनाने लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि खूप सुंदर बघा आता मस्त अशी मी परत परतवून घेत आहे भाजी. अगदी थोडीशी होऊन जाते ही शेपूची भाजी आणि खूप छान लागते. तुम्ही दाण्यांचा कूट घालूनसुद्धा बनवू शकता, पण मूगडाळ घालून पण खूप छान लागते. आता बघा आपल्या भाजीला असं पाणी सुटलेलं आहे. आता मी एकदा वाफ काढलेली आहे थोडीशी भाजी शिजण्यापुरतं. आता बघू शकता आता तिला मी अशीच परतवून घेणार आहे. थोडी पटपट एकदा मोठ्या गॅसवर हलवून घेतल्यानंतर थोडासा बारीक गॅस करून मी आता भाजी होऊ देणार आहे. परत थोडंसं झाकण ठेवणार आहे. आणि बघू शकता आता आपली शेपूची भाजी होण्यात आलेली आहे. खूप सुंदर अशी ही भाजी लागते आणि खूप ताजी ताजी शेपूची भाजी म्हटल्यावर तर खूपच छान. आणि बघू शकता आता किती कमी आपली भाजी होऊन गेलेली आहे. तुम्ही नक्की ह्या प्रकारे ट्राय करा आणि तुम्हीही कोणत्या पद्धतीने बनवता ते सुद्धा मला कमेंटमध्ये सांगा. आणि माझी तर हीच पद्धत आहे, मला ह्या प्रकारे खूप आवडते. आणि मस्त अशी परतवून घ्यायची तिला. आता मी झाकण ठेवणार नाही, आपली भाजी मस्त झालेली आहे. आणि आता ताजी ताजी मस्त शेपूची भाजी आपली तयार झालेली आहे आणि आपण खाण्यासाठी आता तयार आहोत. या तुम्ही पण खायला, आवडल्यास नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ.